उद्यानाही, आजच जगायला शिका. चला तर बघूया. जीवनाची व्यवस्था करत करत लोक संपूर्ण जीवन हरवून बसतात. प्रत्येक दिवस नवा असतो, पण बहुतेक लोक म्हणतात, उद्या जगू, आज थोडी तयारी करूया, अजून काही गोष्टी पूर्ण करायच्या आहेत. हे उद्या कधीच आज होत नाही आणि तयारी कधीच संपत नाही. आयुष्य जगायचं असेल तर अपूर्णतेतच जगण्याची कला शिकावी लागते. कारण हे आयुष्य कधीच परिपूर्ण नसतं. कधी पैशाची कमतरता, कधी वेळेची, कधी मनशांतीची. काही ना काही अपूर्ण राहणारच. म्हणून जेव्हा आपण म्हणतो, सर्व गोष्टी सुरळीत झाल्यावर आयुष्य जगू, तेव्हा नकळत आपण ते आयुष्यच हातातून घालवतो. यासाठीच जगायला शिका आजच, या क्षणातच, हसत खेळत, अपूर्णतेसह. कारण व्यवस्था पूर्ण होईल याची खात्री नाही, पण वेळ निघून जाईल हे नक्की. shri swami samarth. Video आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. shri swami samarth.